आता आपण ज्या ठिकाणी आहोत हा आपल्या राजांचा दरबार. याच ठिकाणी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, वार शनिवार. दरबारामध्ये सहा हजार प्रजा ही उपस्थित होती शिवराज्याभिषेकाला. दरबारा पूर्णपणे बंदिस्त होता. काय या दरबाराचं वैभव असेल याची एक आज कल्पना करा. या ठिकाणी आपल्या राजांचं रत्नजडित बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. एक मन चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन आपल्या राजांचं या ठिकाणी या जागेवर होतं. आज आपण सिंहासनाची प्रतिकृती म्हणून राजांच्या अंगावरती छत्र पाहतो. या छत्राला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हटलंय, जी मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवली भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेचंद सिंग यांच्या हस्ते. आतमध्ये शिवप्रतिमा सहा जून दोन हजार नऊ युवराज छत्रपती संभाजीराजे राजांचे वारसदार आणि आतमध्ये शिवप्रतिमा दोन हजार नऊ मध्ये बसवली. मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेचंद सिंग यांच्या हस्ते. याच ठिकाणी आपल्या राजांचं बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. एक मण चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो रत्नजडित बत्तीस मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन इथे होतं, ज्याला आपण मयूर सिंहासन म्हणतो. सिंहासनाच्या डाव्या उजव्या साईडला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, शंभूराजे, राजाराम राजे, राजांच्या राण्या, गागाभट्ट मंत्रिमंडळ यांना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केली गेली होती. समोर जे आपण इमारत पाहतो हा नगारखाना आहे. ज्या नगारखान्यावरती नगारे सणाई चौघडे वाजले की गडाचा महादरवाजा बंद व्हायचा किंवा उघडायचा. गेट ऑफ इंडिया सारखा दिसतो ना आपल्याला, याची रचना पाहून गेट ऑफ इंडिया नंतर बांधला. हा नगारखाना, याच्यावर वाद्य वाजले की खाली महादरवाजा आपण पाहिला तो बंद व्हायचा, सकाळी उघडायचा. हा नगारखाना आहे. दरबारामध्ये एको साऊंड होतो, आजही आवाज होतो, पण लोक त्यासाठी शांत पाहिजे. कुठल्याही कोपऱ्यातून आपण कागद फाडला त्या कागदाचा आवाज समोर ऐकायला येतो आणि समोरचा आवाज इकडे ऐकायला येतो. हे एको साऊंड आहे, आजही होतो, पण त्यासाठी शांतता पाहिजे. याच ठिकाणी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. राजे पहाटे उठून स्नान करून जगदीश्वर मंदिर, आई भवानी माता, शिरकाई माता हे देवतांना नतमस्तक होऊन साकडं घालून या इमारतीमधून दरबारामध्ये प्रवेश केला.
सहा हजार प्रजा होती. राजांना तिवार मानाचा मुजरा केला. राजाने मुजरा स्वीकारला. राजे पुढे गेले. पहिली नजर बत्तीस मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावर टाकली, दुसरी नजर औसाहेबांवर आणि तिसरी नजर भरलेल्या या दरबारामध्ये राजांच्या जीवाला जीव देणारे मावळे ज्या वीरांवर स्वराज्य निर्माण केलं त्यातील एकही मावळा, एकही सरदार आपल्या राजांच्या आनंदाच्या सोहळ्यास दरबारामध्ये उपस्थित नव्हते. जे वीर मरण पावले होते, दिसत होते त्यांच्या विधवा बायकां, त्यांची ती पोरकी मुलं. राजांचं अंतःकरण भरून आलं होतं आणि भरलेल्या अंतःकरणाने राजे पायऱ्या चढत असताना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की म्हटले असतील की औसाहेब हिंदवी स्वराज्याच्या आम्ही जी पहिली पायरी चढतो आम्हास आमचे मावळे आठवतात. औसाहेब हिंदवी स्वराज्याच्या आम्ही दुसरी पायरी चढतोय, आधी लगेन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. गड आला पण सिंह गेला. हिंदवी स्वराज्याच्या आम्ही तिसरी पायरी चढतोय की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे, असे म्हणणारे बाजी प्रभू देशपांडे. हिंदवी स्वराज्याच्या आम्ही चौथी पायरी चढतोय, वेडात वीर दौडले सात, नुकतेच मारले गेलेले आमचे प्रतापराव गुजर. शिवाकाशीत बाजी पासलकर, असंख्य वीरांची नावं घेत राजे बत्तीस मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती विराजमान झाले. काशीहून गागाभट्ट आले होते आणि राजांच्या अंगावरती सात नद्यांचं पाणी सोडलं, अंगावर छत्र पकडलं, मोहरा उधळल्या. दरबारामधून एक गारद एक ललकार येते, पाठीमागून आपल्याला जय बोलायचं. ती गारद अशी आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजराज गिराज श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज के नमो पार्वते पते हर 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 हर. अशा प्रकारे ते आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडतो. मात्र आज आपण आपल्या राजांच्या राज्याभिषेकाचं जे काही छायाचित्र पोस्टर पाहतो ते इथलं आहे. चित्रामध्ये पाहतो की डोक्यातली पांढरी टोपी काढून आपल्या राजांना तिवार मानाचा मुजरा करत आहे. हा इंग्रज वकील, याचं नाव काय? हेनरी ऑक्झंटन, ईस्ट इंडिया कंपनीचा वकील. पायी आला गडावर त्या काळी, पण पायी आल्यामुळे तो खूप थकला होता. त्याने नगारखान्याच्या समोर हत्ती पाहिली. मग ते हत्ती गडावरती आले कसे काय हा प्रश्न त्याला पडला. त्यांच्या सोबत असणारे दुभाषिक नारायण शनवे यांना प्रश्न विचारतात. दुभाषिक म्हणतात की आपणच खूप हुशार आहात, प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधू शकता. उत्तर काय त्याला मिळत नाही. मग तो आपल्या स्वतःच्या रोजनिशी डेली डायरीमध्ये प्रश्न लिहून ठेवतो, बीबीडी मध्ये. याचा लॉंग फॉर्म आहे मुंबई बुक ऑफ डगलस. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आत्ताचे इतिहासकार देतात की लहान पिल्ल गडावरती आणली, हत्तींची लहान पिल्ल गडावरती आणली आणि संगोपन गडावर केलं. कारण एका हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात पूर्ण होते, गड उभा करायला चौदा वर्ष लागले. म्हणजे लहानाचा आपण मोठा करू शकतो पण मोठ्याचं लहान नाही कधी करता येत. ही आपल्या राजांची दूरदृष्टी. मग इंग्रज वकिलांना कळणार कसं हत्ती गडावरती आले होते कसे? आजही पुढे आपण हत्तीगडा पाहतो जिथे हत्तींचं संगोपन केलं होतं. कारण लहान पिल्ल गडावरती आणली आणि त्यांचं पालन पोषण गडावर केलं. याच दरबारामध्ये हिरकणी गवळण या मातेचा सत्कार देखील याच दरबारामध्ये केला होता.
गडाचे नियम होते पूर्वी की नगारखान्यावर वाद्य वाजले, महादरवाजा बंद झाला तर गडाच्या खाली कुणाला सोडलं जात नव्हतं किंवा खालून गडावर कुणाला घेतलं जात नव्हतं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता आणि हिरकणी गवळण ह्या गडावरती नेहमीप्रमाणे दूध विकण्यासाठी आल्या. क्षणभर विसावले, धाणीमणी नाही आलं, गडाचे दरवाजे बंद झाले, उतरण्याकरता रस्ता काही सापडे ना, म्हणून शेवटी पश्चिम गडाखाली उतरून गेले. त्याविषयी एक छोटीशी कविता आहे, ती कविता तुम्हाला ऐकवतो की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका अजूनी तेथील हिरकणी या बुरुजाची. बसले होते गाव तळासी वाळू सूर्या नावाचे, अंधरात होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बाईको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, आणि शोभत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावर. एके दिवशी हिरा क्षणभर विसावली, ध्यानी मणी नाही आलं, कधीच सांज वेळा टळून गेली. सूर्यदेव मावळता होती गडाचे दरवाजे बंद, हिरा मनात भ्याली घरी ताण बाळ माझे. हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला, पण गडकरी म्हटले नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाच्या आठवे झाली माय माऊली वेडी पिसी, आणि कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. आतुळ हे धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले आणि हिरास साडी चोळी देवणी प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा, आणि कथा अजून ऐकू येते तेथील हिरकणी या बुरुजाची. कथा अजून ऐकू येते तेथील हिरकणी या बुरुजाची. तीनशे पन्नास वर्षापूर्वी एका मातेने दाखवून दिलंय की आई आपल्या मुलासाठी काय करू शकते. माणूस कितीही मोठा झाला आईचे उपकार नाही कधी फेडू शकत. हे हिरकणी गवळण आणि तीनशे पन्नास वर्षापूर्वी दाखवून दिलेलं आहे. त्याच कड्यावर त्याच बुरुजावरती हिरकणी गवळण यांच्या मुलाचं नाव छत्रपती शिवरायांनी झुंजारराव असं ठेवलेलं आहे. अशी ती हिरकणी गवळण यांची एक छोटीशी कविता आहे. आता पुढे आपण राजांचं सचिवालय, खलबतखाना, मनोरे पाहू आणि मग राजांचा महाल, राजांचा वाडा पाहण्यास पुढे आपण जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय. चला.